आजचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण आज जेएनपीएवर देशातला सगळ्यात मोठं container terminal हे आपण सुरू केलेलं आहे. जवळपास four point eight million T E U एवढी कॅपॅसिटी असलेलं हे टर्मिनल देशातलं सगळ्यात मोठं टर्मिनल आहे आणि हे टर्मिनल सुरू झाल्यामुळे आता देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही ही महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे आणि आता महाराष्ट्राने देशातल्या सगळ्या राज्यांना मागे टाकलेलं आहे. आतापर्यंत गुजरातमध्ये आठ पॉईंट दोन मिलियन टीईयू एवढी कॅपॅसिटी होती, जी सर्वात मोठी होती. आता महाराष्ट्रातली आपली कॅपॅसिटी किंवा जेएनपीएची कॅपॅसिटी ही टेन मिलियन टीईयू एवढी झालेली असल्यामुळे आज आपण देशामध्ये नंबर वन झालेलो आहोत. आणि विशेषतः Port of Singapore Authority, P S A India आणि जेएनपीए यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे टर्मिनल तयार केलं आहे. माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्तेच याचं भूमिपूजन झालं होतं, आज त्यांच्याच हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा बूस्ट या टर्मिनलच्या माध्यमातून होणार आहे आणि देशाच्याही पोर्टलेड डेव्हलपमेंटमध्ये याचा एक महत्वाचा वाटा असेल आणि जी काही ग्लोबल सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये भारताची आणि महाराष्ट्राची हिस्सेदारी ही यामुळे वाढणार आहे. यासोबत आपण आता वाढवणचं पोर्ट देखील तयार करतो आणि वाढवण पोर्ट तयार झाल्यानंतर पुढचे शंभर वर्ष महाराष्ट्र हा देशाचं जे काही मॅरिटाईम रिव्होल्युशन आहे, सागरी व्यापाराची क्रांती आहे, त्या क्रांतीचं नेतृत्व करेल अशा प्रकारची व्यवस्था आज उभी झालेली आहे. म्हणून आजचा दिवस हा महाराष्ट्राकरता आणि भारताकरता अतिशय ऐतिहासिक आहे.